शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे आणि ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरेंमध्ये चांगलीच जुंपली आहे. तर कुवतीप्रमाणे विधानं करावीत, कुवतीपेक्षा जास्त झेपत नसतील ती विधानं करू नका असा पलटवार श्रीकांत शिंदेंनी आदित्य ठाकरेंवर केलाय. कल्याण लोकसभेच्या जागेवर श्रीकांत शिंदे निवडणूक लढवणार अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली. मात्र ही जागा मिळवण्यासाठी आतापर्यंत साथ देणाऱ्या पाच जणांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बळी घेतल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केली होती आणि त्यावरूनच आता श्रीकांत शिंदेंनी पलटवार केला.
आपण पाहिलं असेल, मुख्यमंत्री आज त्यांना ते कुठे मध्ये पाच तास वगैरे गायब होते. आता ते कुठचं प्रेशर होतं, काय प्रेशर होतं मला माहित नाही, पण एका सीटसाठी लढत असताना बाकीचे पाच जणांचे बळी गेलेत.
म्हणजे त्या एका सीटसाठी ते गायब होते असं तुम्हाला म्हणायचं आहे?
मला एवढंच म्हणायचं की एका सीटसाठी भांडत असताना पाच जणांचे त्यांच्या सोबत जे गेले त्यांचे बळी दिले, ज्यांनी त्यांना दिली साथ त्यांचा त्यांनी केला घात.
ज्याची जी कुवत आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी केले पाहिजे. आपल्या कुवतीपेक्षा जास्त वक्तव्य जे आहे ते झेपत नसतील तर करू नका.